रात्रीचे बघा किती वाजलेत, बारा वाजून अडतीस मिनिट झालेत. आणि इकडे आमच्या संघाचा एकमेव हुकमी एक्का, ज्याला आम्ही वन मॅन शो आणि वन मॅन आर्मी मानतो, त्याच्यासाठी आमच्या एरियामधील पोरं बॉल टाकत आहे.
येणारे चेंडू तेरा आणि बावीस धावांची गरज. What a match, चांगला सामना रंगतोय मैदानावर. लवकर चेंडू खेचलाय, उंची जास्त, लांबी जास्त, flat stroke, yes it is. पंचांचा इशारा येतोय, काऊ कॉर्नरच्या डोक्यावर चेंडू भिरकावून दिलाय. बघायचं यश षटकार.
गाईज, दहिसरच्या नाईट टुर्नामेंटमध्ये आपल्याला एक डेली ब्लॉगर जे आपले कंटेंट सुरक्षितरित्या या पब्लिकपर्यंत पोहोचत असतात आणि डेलीचे एक शॉर्ट व्हिडिओ इंस्टाग्रामवरती ज्यांचे अपलोड होत असतात. आणि हे गाईज, गुड आफ्टरनून, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, दुपारचा एक वाजलाय आणि जस्ट माझी अंघोळ वगैरे झाले. भाई, उठायचं झोपायचं आपलं शेड्यूल पूर्णपणे चेंजच झालं आहे, कारण नाईट शिफ्ट असते, कधी सेकंड शिफ्ट असते. सो त्यामुळे टायमावरती काय आपल्याला झोपायला भेटत नाही. जशी झोप आपली अटेंड होते, जसं उठतो तसं, जशी वेळ भेटते तसं तुमच्यापर्यंत व्लॉग शूट करण्याचा मी प्रयत्न करत असतो. परंतु आपण एक ते दोन महिन्यानंतर व्लॉग शूट केला, परंतु तुमचा प्रतिसाद एवढा भारी मिळाला ना, प्रत्येक व्लॉगला व्ह्यू पाच हजार, दोन हजार, तीन हजार असेच येत आहेत. त्यामुळे मला देखील व्लॉग बनवायला खूप मजा येते. सो त्यामुळे मी देखील रेग्युलर एक दोन दिवस आड व्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करत असतो. सो ओव्हरऑल आजच्या दिवसामध्ये काय होतं आहे ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर आज आपली नाईटला मॅच देखील आहे, आपल्या गावामध्येच आहे आणि माझं सिलेक्शन होणार आहे की नाही हे मला आतासुद्धा माहिती नाही. सो डायरेक्ट आपल्याला रात्री समजणार आहे सिलेक्शन हो अगर ना हो. आपल्या टीमच्या, आपल्या गावाच्या विजयामध्ये आपण शंभर टक्के सामील होणार, यात मात्र शंकाच नाही गाईज. तर चला बघूया आता जेवायला काय आहे. सो इकडे आपलं किचन, इकडे मम्मीनी बनवलं आहे भाजी आहे मुगाची, इथे राईस आणि इकडे कलिंगड वगैरे आहे, जे आपल्याला डॉक्टरनी सांगितलं फ्रुट्स वगैरे खायला, जास्तीत जास्त प्रमाणात फ्रुट्स, दूध वगैरे पियाला सांगितलेत, कारण आपल्या डोळ्यावरती हा जो अतिशय दुःखदायक डाग उठलाय भाई, खूप जास्त इरिटेट करतो, कारण तिथेच लक्ष गेल्यानंतर आहे ना डोक्यामध्ये अशी सनकी निर्माण होते. सो चला मस्त आता जेवून घेतो, तुम्ही देखील जेवायला या.
आला पप्पा
काय बोलता? <laughs> क्या झाक रही हो बाल्कनी से?
मग तो येतो इशी तरी तो बघायला भेटणार.
हो ना, दिवस बदलायला आणि वेल बदलायला वेल लागत नाही.
हा तो बघ सपनान पण नव्हता लागला आता बघायला भेटेल ना.
<laughs> बघा गाईज, वेल प्रत्येकाची येते, अं, बाळगावा लागतो तो संयम ना मम्मी.
मग मग.
कोणाचे दिवस कधी बदलतील ना या जगामध्ये आपण काहीच सांगू शकत नाही बाई. संयम ठेवा फक्त, वेल तुमची देखील येईल गाईज ना मम्मी.
सगळ्यांची.
सगळ्यांची वेल येते, फक्त आलेल्या वेलेचा घमंड कधी करू नका, नाहीतर आलेली वेल कधी जाईल ना हातातून ते सांगता येत नाही. काय बोलते मम्मी, बाल्कनी भाई आधी किती खाली होती आणि आमचा विषय असा होतो ना, कुठं पण गेलो ना तरी आम्हाला जागा ही कमीच पडते.
काय नाही, जेवतय.
आता बघा बाल्कनी वगैरे किती स्पेस होता इथे, परंतु ती पूर्णपणे मम्मीने आमच्या भरून काढली.
कोळीबेला जागा जवरी असेल ना तेवढी थोडीच आपल्याला टिकावा पाहिजे, फावरा पाहिजे, टोपला पाहिजे, सूप पाहिजे, सगळाच सगळाच लाग.
आणि कपडे वगैरे आपले इथे वाळत घातलेत हे बघा सुकण्यासाठी.
आपल्याला जेवढी जागा असेल तेवढी कमीच आहे.
हा चला गाईस, इथनं व्ह्यू एकदम भारी वाटतं, म्हणजे बघण्यासारखं आहे व्ह्यू इथलं. हे बघा ना, रस्त्यावरती गाड्या, म्हणजे अनेक लोक इथनं जात असतात आणि त्यांना आपण इथनं वरनं बघायचं. That is a dream होती आमची आणि ती ड्रीम फायनली आमची कंप्लीट झाली. आम्ही स्वप्नात देखील बघितलं नव्हतं की एवढ्या मोठ्या फ्लॅटवरून आम्ही जाणाऱ्या गाड्या वरनं बघू आणि तो फ्लॅट आमचा असेल. बाई भले मम्मी काय बोलतं, चल मग जेवायला दे आपल्याला.
की बोलू बाबा सांग.
चल चला काय जेवण करून घेतो आता.
चल जेव चल.
काही भाजी बनाई आज?
मुगाची डाळ, शेवई.
मुगवा मुगवा डाल खायचे वा.
तुला हो ना, तू ना तू बोलतो नको मला.
लोणचे वगैरे नाही का?
लोणचं आपण ठेवले फ्रीजमध्ये असतं.
चला काय या जेवायला सगळ्यांनी. मुगाची भाजी, आम्ही याला काय बोलतात, शेवई.
शेवई.
शेवई खालो भाई.
दुसऱ्या
गाईस मी आता चाललोय आपल्या त्या घरावरती, जुन्या घरावरती, आणि तिकडे जाऊन एक पोरगा बघून आपल्याला रील्स देखील शूट करायचे आहेत, कारण किती दिवस होतील आपण रील्स देखील शूट नाही केल्या. त्यासाठी एक टी शर्ट देखील वेअर केले आणि एक टी शर्ट, दोन टी शर्टवरती आज आपण रील शूट करणार आहोत. सो चला जातोय आता. तर आता आपण आलोय आपल्या जुन्या घरावरती आणि आपली परीला इकडे पार्किंगला गेले आणि इकडे हा आपला जुना घर, इकडे विटा वगैरे बघू शकता तुम्ही. जे जे जेवढे पण अख्ख्या विटा निघतील ना तेवढे आपल्याला कामं येणार आहेत. हे बघा मोस्टली तर खूप सारं आम्ही फोडलंय, सर्व भिंती तोडल्यात. काल आपला व्लॉग शूट नाही केला, काल यदुब्रो देखील आला होता आपल्या घराला मदत करण्यासाठी. आणि इकडे हा नानिशांचा एरिया आणि इकडे एवढ्या साऱ्या विटा निघल्यात. हे बघा, हे बघा एवढ्या अजून आपल्या त्या साईडला आहेत. हे बघा भाई ब्लॉग शूट करतोय तर लगेच धावत धावत आले. कुठं फिरतं रे, कुठं?
अख्खी उचलतोय बघ.
एक पाय लोपतं, एक पाय लोपत नाही.
अरे अरे नीलू
हे बघा
जे आता बघ, दोन्ही टेकले ने बघ. बस नेऊ, चल नेऊ.
नको नेऊ,
ए उतर रे.
नको रे बाला नको, नंतर मी मी बसल्यावर चालू जे.
रोम रोम. अरे ही स्टँड
स्टँड जेला तोरलाय नी,
कुठं? कोट्याला कोण चोरलाच ना?
तोरलाय नी स्टँड.
चोरला ह्याने चोरला.
रील्स शूट करण्यासाठी एक मुलगा शोधत होतो, परंतु एक, दोन, तीन आणि चार चार जण भेटले. इकडे युग देखील आता माझ्या रील्स शूट करणार ना बाबू, करशील ना? युगची देखील रील्स काढायचे. युगचा देखील बर्थडे येतोय येत्या संडेला. हॅपी बर्थडे बाबू ॲडव्हान्स. आत. चला आता रील्स शूट करतो मस्त आहे. जर आपल्याला तुम्हाला जर रील्स बघायचे असतील तर आपल्या इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. Uday Madhavi five four three four हा आपल्या आय डीचा नाव आहे. तर लवकर लवकर जाऊन इंस्टाला सर्च करा. सो गाईज फायनली आपल्या रील शूट करून झालाय. Thank you big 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 thank you. खूप मोठावाला thank you बाई. सर्व रील्स तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम वरती पाहायला भेटतील. सो लवकर लवकर जा, इंस्टावरती फॉलो करा. लवकर लवकर आपले वीस के कंप्लीट करून टाका. वीस के पेंडिंग आहेत भाई, वीस के झाले पाहिजे, धमाका मोठा झालाच पाहिजे. चला आता निघूयात घर को मेरी चोंचू पात्र. या खेळायला ग्राउंडवर मॅचेस नाहीत कुठं, मला जाऊ द्या घरी. मंडळी घरी येऊन रेडी होऊन मी आता चाललोय क्रिकेट खेळायला. क्रिकेटची बॅट बॅग वगैरे घेतले आणि आता जातोय ग्राउंडवरती. ये आया चार
झाला रॉकी, शाबास रॉकी, शाबास रॉकी, शाबास.
काहीच क्रिकेट खेळून मी आलो जस्ट घरी आणि आता अंघोळ वगैरे करतो आणि मग जायचं आपल्याला मॅच बघायला, नाईट टुर्नामेंट. तर गाईज अंघोळ वगैरे करून मी आता घेतलं इकडे खायला.
कामा करून आल्यावर मी न पाय दुखतात.
गाईज फायनली मी रेडी झालोय आणि आता चाललोय मॅच. नाईटच्या मॅचेस आहेत आपल्या गावामध्ये आणि इकडे पप्पा देखील आलेत. पप्पा तू पण येणार का मॅच बघायला?
नाही, मग उठायला लागतो बाबा कामावर जायला, चारला उठायला लागते.
बॅग भारी आहे. चला मी झालो रेडी आणि मी निघतोय आता. So let's go. रात्रीचे बघा किती वाजलेत, बारा वाजून अडतीस मिनिट झालेत. आणि इकडे आमच्या संघाचा एकमेव उपमे एक्का, ज्याला आम्ही वन मॅन शो आणि वन मॅन आर्मी मानतो, त्याच्यासाठी आमच्या एरियामधील पोरं बॉल टाकत आहे. कारण तुम्ही आता बघितलं असेल, जेमतेम आम्ही दहा दहा ते बारा मॅचेस खेळलो. बारा मॅचमध्ये आम्ही अपयशी ठरलो आहे. परंतु आता आमच्या गावामध्ये मॅच आहे, टुर्नामेंट आहे. सो त्यामुळे रोहितची बॅटिंग लागणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे रोहितची खूप जोरात प्रॅक्टिस चालू आहे आणि आमच्या इथली सर्व पोरं रोहितची प्रॅक्टिस घेत आहेत. काय पण करून उद्या रोहितला बॅटिंग करायचीच आहे. सो ही अशा प्रकारची प्रॅक्टिस चालू आहे. रात्रीचे साडेबारा वाजलेत तरी देखील. फायनली पोचलोय ग्राउंडवरती आणि ह्या बघा समोरच मॅचेस आहेत. सो जाऊया आता आतमध्ये आणि बघूया आजचा माहोल.
Good bowling end of the first over, nine for none. You are watching the beautiful trophy, Late Ramdas Memorial Cup twenty twenty-five season second. Welcome.
On साईडला खेळायचं तर out shout, appeal appeal, but मला फर्स्ट लुक मध्ये असं वाटलं की पॉइंट ऑफ इम्पॅक्ट जो होता, ज्याप्रमाणे बॉल जिथे लागला होता, पायावरती आदळला होता, हाईट फॅक्टर असावा असंच वाटलं. रिप्ले आपण पाहूया की मागील चेंडूवरती एक्झॅक्टली अंपायर्सने नकारलं का? कारण अ, एकंदरीत अपील फार अ, जोरात झाली होती, कारण अ, आत्मविश्वास, उत्साह कॅप्टन.
हम्म, कमी ठेवता, जास्त डार्क दिसतं का? हातान दिसतं.
शेवटचा बॉल दरम्यान रनआउटची शक्यता आहे का? आणि अंतिम बॉल वरती खिडकाळी संघ ठरला दुसरा संघ या स्पर्धेमधला जो झाला ऑल आउट. अवघ्या सदतीस धावांवरती ऑल आउट झालेली आहे टीम खिडकाळी आणि अडतीस धावांचं लक्ष त्यांनी सेट केलं अगेन्स्ट टीम नागाव. आपण टॉस देखील करणार आहोत.
फक्त सहा खेळाडू आणि त्यामध्ये गोलंदाज राहिले पाच, त्यामध्ये दोन बाहेर आहेत, एक मात्र स्लीपर कव्हर रिझनला आणि एक मात्र थर्ड मॅन रिझन. लॉंगॉन मध्ये पहिला षटका फेकलाय चेंडू, उचलून फेकला डोक्यावर ना, यास त्याचीच मॅच केली मिड विकेटच्या डोक्यावर ना. पहिला षटकार, मजा येईल सामन्यामध्ये. धूप नाहीये तर देखील चांगली स्कोरिंग. Thank you Ashok. O impress करायचा प्रयत्न नाही जमला फलंदाजाला. चांगला कमबॅक आहे. जर एखादा षटकार मारल्यानंतर जर तुम्ही दोन तीन चेंडू डॉट, नागाव संघ काय परफॉर्मन्स दाखवा आणि खिडकाळी संघ ज्याचा मी उल्लेख केला होता, एक चांगला दादा संघ आहे. बघायचं नागाव संघाला किती फाईट करणार. येणारे चेंडू अठरा आणि गरज सत्तावीस धावांची. टायमिंग विदाऊट वेस्टिंग वेस्ट करू नका प्लीज. तुमची टीम मीटिंग झाली तर सातत्याने चेंजेस करू नका प्लीज, कारण आता एक सामन्याचा रिदम असतो मित्रांनो, तो रिदम तोडू नका. संघाचे आहेत त्याला बघायचं तर सामना कोण जिंकणार. तेरा चेंडू आणि गरज ती बावीस धावांची. आता सामना रंगात येणार. येणारा चेंडू फार महत्वाचा आहे. जर येणाऱ्या चेंडू चौकार षटकार आला तर सामना बॅलन्स होईल. जर सिंगल डबल आले तर मात्र खिडकाळी संघ कमबॅक करू शकेल या मैदानावरती. येणारे चेंडू तेरा आणि बावीस धावांची गरज. What a match, चांगला सामना रंगतोय मैदानावर. लवकर चेंडू खेचलाय, उंची जास्त लांबी जास्त, flat stroke, yes it is. पंचांचा इशारा येतोय. काऊ कॉर्नरच्या डोक्यावर चेंडू भिरकावून दिलाय. बघायचंय यश षटकार.
बंटी.
थंडीमध्ये सामना तुम्हाला ऊब देणार. गोलंदाज तयार, वेगवान जलद गोलंदाज तयार होतोय. चांगला फळा उजव्या हाताचा, उर्दू विकेट. ओ याली शॉट आपल्या चेंडू आन्सरला खेळण्याचा प्रयत्न नाही जमला. कनेक्टिव्ह.
ते सूरजने मारलं ना?
Thank you thank you Desai. मोठे देसाईचे नामवंत पुरस्कर्ते उद्योगपती जगदीश म्हात्रे साहेब यांना विनंती करेन की आपण मंचावरती, पण आज रियांश इलेव्हन या नावाने आपला जग
सूरज मडवी.
मात्र बंटीला देखील विसरता कामा नाहीये. ज्या बंटीने गेले गेल्या प्रहारी फलंदाजी केले, षटकार इनिंगची सुरुवात केली, तो बंटी अजूनही मैदानावरती आहे, हे विसरता कामा नाहीये. कुठेही जाऊ नका, पाहत राहील स्पर्धा. आणि काय सामना रंगतोय, शेवटच्या टप्प्यात सामना आलाय आणि बघायचा सामना कोण जिंकणार. सहा चेंडू सात धावा, what a match, what a match. काय सामना रंगला मैदानावरती, शेवटच्या टप्प्यात सामना आलाय. लवकर बॅटचा फेस ओपन केलाय. यस, पंचांचा वाईट चर्चा येतोय. सात चेंडू सात धावांची गरज. लवकर चेंडू केलाय, एकदा मिळणार, दोन धावांचा प्रयत्न असणार आहे. चेंडू पोहोचलाय, चेंडूला उचलेल तोपर्यंत मात्र एकच धाव. संगणकामध्ये हा संघ विजय पताका फडकवणार की नागाव संघ आपल्या घरच्या मैदानावरती सामना जिंकणार. वरती विकेट, लेफ्ट राऊंड विकेट, माफ करा, एज लागली, विकेट किपर पुढे सरकलाय. ओ my God, Mahesh स्वतः संघाचा संघनायक ही चूक करतोय. जर सेनापती चुकत असेल तर मग आता काय, हे देखील प्रश्न विचारला जाईल मैदानावरती. सामना प्रत्येक चेंडूवरती नवीन समीकरण मैदानावरती पाहायला मिळत आहे. हो, लवकर केलाय, फलंदाज बीट केलाय, फुटबॉलचा वापर नाहीये, आता मात्र कठीण आहे. येणारे चेंडू तीन आणि गरज आहे ती चार धावा धावांची. लाजवाब सामना. ओ, यावेळी भूल करत असताना शॉट आपला चेंडू आणि सामना जिंकून दिलाय तो फलंदाज बंटीनं.
बंटी पाटील.
मी बंटीचा उल्लेख केला होता, ज्या बंटीने षटकाराने सुरुवात केली त्या बंटीने सामन्याला फिनिश केलंय. Well finish from the Bunty आणि सामना जिंकलाय.
जबरदस्त गोलंदाजी रोहितने केली आणि करून द्यायचं ग्राउंडमध्ये
गाईज, दहिसरच्या नाईट टुर्नामेंटमध्ये आपल्याला एक डेली ब्लॉगर जे आपले कंटेंट सुरक्षितरित्या या पब्लिकपर्यंत पोहोचत असतात आणि डेलीचे एक शॉर्ट व्हिडिओ इंस्टाग्रामवरती ज्यांचे अपलोड होत असतात आणि यूट्यूबवरती देखील पूर्ण ब्लॉग जे यूट्यूबवरती टाकत असतात, असे सोशल मीडिया कंटेंट क्रिएटर आकाशदादा म्हात्रे आमच्या विभागातील एक अ, त्यांचा ढाबा देखील आहे.
बघा बॉल अवेलेबल करून द्यायचं. षटकार आला, धाव फलक साठ
काय दादा ढाब्याचं नाव?
आई एकविरा धाबा.
आणि या स्पर्धेमधलं उच्चांक सध्या वेळेला इथे गाठले जाते
आणि नक्कीच तुम्ही आपल्या धाब्यावर विजिट द्या आणि उदितला सपोर्ट करा. खूप मेहनती पोरगा
नक्की
चार ओव्हरच्या मॅच मध्ये, कारण याआधी पाच ओव्हरच्या मॅचेस आपण पाहिल्या.
आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा नक्कीच.
आ- आपण देखील दादाच्या ढाब्यावरती व्हिजिट केलं होतं, खूप सुंदर टेस्ट आहे.
याआधी आपण मोठी देसाई टीमला बनवताना पाहिले होते रन्स.
तो देखील आपल्या इंस्टावरती मिनी ब्लॉग अपलोड झालाय, तो देखील तुम्ही जाऊन बघा आणि दादाच्या चॅनलला इंस्टाग्रामला नक्कीच सपोर्ट करा शंभर टक्के.
सबस्क्राईब करा. आकाश म्हात्रे नाईन फाय आपला चॅनल आहे.
आणि आता इथे चालू आहेत मॅचेस आणि मॅचेस बघण्यासाठी सपोर्ट करण्यासाठी खास मोठी देसाई संघाला आपले दादा आलेत आणि आपल्या गावाला देखील सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत.
याआधी आपण मोठी देसाई टीमला साठ बनवताना पाहिले होते पाच ओव्हरच्या मॅच मध्ये.
Thank you दादा.
मनापासून स्वागत. गोलंदाज सौरभ तयार.
सौरभचा पहिला चेंडू मात्र चांगला होता. दुसरा चेंडू ऑन साईडला गेल्याचा हुक करायचा होता, नाही जमलं. जबाबदारी फार महत्वाची आहे, त्यामुळे खेळ आणि जबाबदारी आणि त्या जबाबदारीतनं वाढलेल्या अपेक्षा हे फार महत्वाचं असतं. अठरा चेंडू त्रेपन्न धावांची गरज आहे. या षटकामध्ये किती धावा येतील ते सामने ठरवते सामन्याचं भविष्य. नागाव संघ कमबॅक करणार सामन्यामध्ये. दोन्ही संघाचं लक्ष लागलंय ट्रॉफीकडं. तर दोन्ही संघ मागच्या वर्षी ट्रॉफी घेऊन गेले होते, आता मात्र एक ट्रॉफी जिंकणार आणि एकाला ट्रॉफी सोडावी लागणार, कारण क्वालिफाय सामना आहे. जो जिंकला तो पुढे गेला, जो हरला तो ट्रॉफीला मुकला. सगळे सामने जिंकतोय, मात्र अजूनही विश्वकप जिंकू शकला नाहीये. याचं कारण आहे फायनलला दबाव घेतो आणि दबावामध्ये संघ हरतो. तेच झालं भारताच्या बाबतीत देखील आणि नागाव संघाला देखील तेच झालं. आता आता खाडी संघाचं कौतुक यासाठी करेन, त्याने टॉस जिंकून फलंदाजी स्वीकारली. ते दबाव तंत्राचा वापर करतात. ज्या पद्धतीने दहिसर संघ, राहुलचा संघ आपण पाहतोय बुलेट ट्रॉफीमध्ये या संघाने नेहमी टॉस जिंकला, नेहमी फलंदाजी केली आणि समोरच्या संघाला डॉमिनेट केलं आणि हे तंत्र वापरलं खाडी संघानं.
प्रितेश पाटील.
येणारे चेंडू आता मात्र सहा आणि गरज शेहेचाळीस धावांची. चांगली स्पर्धा स्वर्गवासी जिवारी लागेल यावेळी मात्र नागाव संघाला. खाडी संघाचे समर्थकांचं अभिनंदन, खूप चांगला सपोर्ट केला. नागाव संघाच्या समर्थकांचं अभिनंदन, खूप चांगला सपोर्ट केला शेवटच्या सामन्यामध्ये.
चला सर, सर हो सर, चला thank you. चला सर, चल दादा. तर गाईज रात्रीचे तीन वाजलेत आणि आता मी आलोय आपल्या बिल्डिंग खाली आणि आपला जो संघ आहे ना तो तिसऱ्या मॅचमध्ये पराभव झाला. दोन मॅचेस अतिशय सुंदररित्या जिंकल्या होत्या, परंतु क्रिकेट आहे, एक संघ जिंकणार आणि एक संघ हारणार. सो यावर्षी मला तरी वाटतंय की जे स्वप्न आहे नंबरला जाण्याचं ते मला तरी वाटतंय अपूर्णच राहणार आहे. खूप सुंदर खेळली टीम आणि ज्या अपेक्षा होत्या टीमकडून त्या सर्व अपेक्षा आज टीमने पूर्ण केल्या, परंतु थोड्यासाठी पराभव झाला, कुठेतरी ती दुःख मनामध्ये आहे. परंतु तीन वाजलेत गाईज आणि आता मला हा व्लॉग एडिट देखील करायचा आहे, सो त्यामुळे झोपायला थोडं उशीर देखील होईल. तेव्हा कुठे तुम्ही सुंदररित्या हा व्लॉग बघाल. म्हणजे तीन वाजलेत, जेमतेम मना पाच ते सहा वाजणार आहेत आता झोपायला. हा व्लॉग एडिट करून अपलोड देखील करायचं आहे. सो त्यामुळे आजचा जो व्लॉग आहे ना तो गाईज इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत guys bye bye, love you, take care.